वागलं माझी संघ. आज मी बोलतो, माझी इथे शूटिंग घ्या. या गावातलं एक जर बोला ना शंकर डोंगरे चुकीचं वागला तर माझं एवढंच बोलायचं, दादा सांगा मी काय चुकीचं वागलं मी आतापर्यंत? रिपोर्ट करा माझा.
आता आता संपत तुझा विषय.
हा, संपू द्या माझा इथे.
विचार केला तुझा मी.
ठीक आहे, चला. काय चुकलं माझं? कुठं चुकलं?
तू ठीक, आता ते ना मेडिकल केलं, मेडिकल केल्यावर कळलं तुला
हा? ते पाहून घेईल माझं मी. हा, मेडिकल उद्या करायचं, आता करा.
आता करतो तू.
हा, लगेच मी यायला तयार आहे.
चल. बस बस बस.
चला चला, बसतूया. माझी स्वतःची गाडी दादा. मी हल असा हलक्या जातीचा नाही मी.
गाडी बिडी नाही का ताब्यात घेतले तुला?
हा, येत नाही मी.
गाडीचा विषय नाही. ए, येत नाही, चल बस. नाटक करायलास का? हा, ये, तुला काय टाइमपास वाटायलो काय मी?
हा, चला. हा, येऊ द्या, बसा. चला या.
सर पलीकडे.
ए, चला, चला.